मुख्यमंत्र्यांकडे मी परवा दिवशी आम्ही गेलो होतो दोघं तिघंजण जिल्ह्यातले, आणि प्रत्येकाच्या मतदारसंघातले काय प्रश्न आहेत ते मांडण्याचा आम्ही प्रयत्न केला. काय विकासाचे प्रश्न होते, आमच्या इथले सगळे लोकप्रतिनिधी हे विरोधी पक्षाचे असल्यामुळं तालुक्याचा विकास हा मंद गतीनं चालू आहे, त्यामुळं त्याला अधिक उभारी यावी, भरारी यावी म्हणून करता आम्ही मुख्यमंत्र्याकडे गेलो होतो. आणि मुख्यमंत्री हे आमचे जुने संबंधातले असल्यामुळं आणि आणि आम्ही आणि त्यांनी एका वेळेला अनेक वर्ष विधिमंडळात काम केलं असल्यामुळं त्यांनी आमच्या मागण्या सकारात्मक दृष्टिकोनातून पूर्ण करण्यासाठी प्रयत्न करतो असं आश्वासन दिले, त्याच्यासाठी आम्ही गेलो होतो.
पण मग दुसरीकडे चर्चा अशा आहेत की आपण आता भाजपमध्ये प्रवेश करणार आहात, पालकमंत्र्यांनी यामध्ये शिष्टाई केली आहे किंवा
दिलीप माने पण.
नाही,
जिल्ह्यातल्या नेत्यांनी शिष्टाई केलेली आहे, विशेषतः सचिन कल्याण शेट्टी असतील, देवेंद्र कोकाटे, काय एकंदरीत?
आता आता प्रत्येकानं आपला पक्ष वाढवायचा असतोच, त्यामुळे नक्कीच ते प्रयत्नशील आहेत. त्यामुळं मुख्यमंत्री काही निर्णय घेतील त्या निर्णयाला आम्ही दोघं चौघंजण सकारात्मक अशा प्रकारचा आमचा होकार देऊ आम्ही.
पण मला खरं तर आपण गेल्या अनेक वर्षांपासून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये आहात, पूर्वी पवार साहेबांसोबत आहात, अजितदादांसोबत आहात, पण मग अशी कोणती वेळ आपल्यावरती आली की आपल्याला पक्षांतर किंवा अशा पद्धतीनं एक बदल घडवण्याची वेळ आपली आली?
काय काही काही झालं, माझं मी राजकारणात प्रवेश केला तोच पहिल्यांदा माझे मेहुणे शिवाजीराव पंडित माझे मिनिस्टर आणि विजयसिंह मोहिते पाटील आणि आमच्या जिल्ह्यातले काही जुनी जाणती माणसं यांच्या नेतृत्वाखाली मार्गदर्शनाखाली राजकारणात प्रवेश केला आणि पवारसाहेबांनी मला विधिमंडळात जाण्याचा योग आणून दिला, त्याबद्दल मी त्यांचा आभार मानेन. पण कालांतरानंतर पुन्हा पक्षात दोन राष्ट्रवादी झाल्या आणि आम्ही आम म्हणजे राष्ट्रवादी अजित पवार गटाचे अध्यक्ष हे अजितदादा हे अतिशय शिस्तप्रिय आणि त्यांचा ती शिस्तप्रियता आम्हाला आवडली म्हणून करता आम्ही त्या पक्षात प्रवेश केला. परंतु पुन्हा असं लक्षात आलं की अध्यक्ष केंद्रीय शिस्तप्रिय, परंतु या राज्यात मात्र त्या पक्षामध्ये बेशिस्तपणा फार वाढलेला आहे, तिथं शिस्तच राहिलेलं नाही आहे, तिथं निष्ठेला फारशी किंमत असं मला वाटेना खरं म्हणलं तर. आणि त्याच्या उलट भाजपमध्ये आहे, भाजपमध्ये निष्ठेला किंमत आहे. आणि दुर्दैवानं अलीकडच्या काळामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष पवा अजितदादांचा आहे, त्याच्यामध्ये निष्ठेला किंमत नाही असं एकंदरीत आम्हाला जाणवायला लागलं आणि म्हणून करता त्यांच्याबद्दल मला आज आदर आहे, उद्या आदर राहील, परंतु तिथं पक्षात काम करण्यासारखी पक्षाची कार्यपद्धत आता राहिलेली नाही आहे. किंवा सुनील तटकरे साहेबाबद्दल बी माझ्या मनामध्ये आदर आहे, परंतु केवळ आणि केवळ तिथं निष्ठेला, प्रामाणिकपणाला कुठल्याही प्रकारची किंमत नाही आहे हे आमच्या ध्यानात आल्यामुळं आम्ही त्या पक्षापासून थोडंसं अलिप्त राहिलो आहोत.
हम्म.
फारसं आम्ही पक्षामध्ये.